नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपले स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. नुकत्याच पॅरिस येथे ऑलिम्पिक स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेमध्ये भारतीय खेळाडूंनी उत्कृष्ट कामगिरी करत एक रौप्य, पाच कांस्य पदक पटकावली. यामध्ये नीरज चोप्राने भालाफेकमध्ये रौप्य, तर मनु भाकर, सरबजीत सिंग, स्वप्नील कुसळे, अमन शेरावत, तर भारतीय हॉकी संघाने कांस्य पदक पटकावलंय. हॉकी संघाचा कर्णधार मनप्रीत सिंग सह वरील पाच खेळाडूंचे खडूचित्र श्री शारदा इंग्लिश मीडियम स्कूलचे चित्रकार श्री मंगेश गायकवाड पाटील यांनी रेखाटलंय. 78व्या स्वातंत्र्यदिनी पदक विजेत्या खेळाडूंचं रेखाटलेलं चित्र कोपरगावमध्ये प्रमुख आकर्षण ठरलंय. प्रत्येक जण या पदक विजेत्या खेळाडूंचे रेखाटलेल्या चित्राबरोबर सेल्फी आणि फोटो घेऊ लागला. माध्यमांशी बोलताना गायकवाड म्हणाले की पदक विजेते सर्व खेळाडू ग्रामीण भागातले असून युवा विद्यार्थ्यांनी या खेळाडूकडून प्रेरणा घेऊन मैदानावर मेहनत करून आपल्या राज्याचे आणि देशाचे नाव उज्ज्वल करावे, जेणेकरून आगामी काळामध्ये आपल्यापैकीही कोणी विद्यार्थी राज्याकडून व देशाकडून खेळताना पदक जिंकेल व मला त्याचा फोटो काढण्याची संधी मिळेल. पदक विजेते खेळाडू म्हणजे भारताचा गौरव आहे. या खेळाडूंचा छोटासा गौरव मी माझ्या चित्राच्या माध्यमातून करत आहे, असे ते पुढे म्हणाले. सुंदर असे रेखाटलेले चित्रांचे कौतुक शाळेचे प्राचार्य KL Waghchaure, उपप्राचार्य शुभांगी अमृतकर, सर्व सुपरवायझर प्रज्ञा पहाडे, पल्लवी ससाणे, नैथिलीन फर्नांडिस व सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी केलंय आणि त्यांना शुभेच्छा देखील दिल्यात.
पॅरिस येथील ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारतीय खेळाडूंनी सहा पदके जिंकून भारताच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा रोवलेला आहे आणि या सहा खेळाडूंचे अतिशय हुबेहूब व अप्रतिम असे चित्र श्री शारदा इंग्लिश मीडियम स्कूलचे कला शिक्षक श्री मंगेश गायकवाड सर यांनी खडूच्या साह्याने रेखाटलेले आहे आणि या चित्रातून त्यांनी ग्रामीण भागातील नव्हे नव्हे तर कोपरगाव तालुक्यातील तसेच संपूर्ण महाराष्ट्रातील खेळाडूंना हा संदेश दिलेला आहे की त्यांनीही भविष्यामध्ये क्रीडा क्षेत्रामध्ये अत्युच्च कामगिरी करून आपल्या भारताचे नाव उंच व रोशन करावे.
PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी गौरव डेंगळे, श्रीरामपूर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.